मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही.
नमस्कार सर्वांना, मावळा मी यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत स्वागत करतोय. आणि आजचा व्लॉग आहे आपल्या भारत देशामधील एक क्षेत्रफळाने खूप मोठा असलेले एक राज्य, जे की आहे राजस्थान. तर राजस्थान म्हणल्यानंतर पहिल्यांदा आपल्या डोक्यात विचार येतो की पूर्णतः वाळवंट असेल, पण असं नाही. मी राजस्थान जवळजवळ ऐंशी पर्सेंट एक्सप्लोअर केला आहे. तर त्यातलेच एक छानसा आणि सनसेट पॉईंटचा मी अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. तर राजस्थानमध्ये मिक्स टाईपचं क्षेत्रफळ आहे, म्हणजे की त्यामध्ये तर थोडं एरिया शेतीप्रधान आहे आणि थोडा तो आहे पूर्ण वाळवंटाचा एरिया आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो राजस्थानमधील छोटासा व्ह्यू. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला याआधी बोललो की राजस्थान हे आपल्या भारतातील सगळ्यात मोठं क्षेत्रफळ असलेलं राज्य आहे. तर या राज्याचं क्षेत्रफळ आहे तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस वर्ग किलोमीटर. तर मित्रांनो, राजस्थानच्या राज्याच्या सीमेवर असणारी बाकीची राष्ट्र गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेश आणि हरियाणा. आणि त्याचबरोबर आपल्या राजस्थानच्या बॉर्डरला लागणारा एक दुसरा देश आहे तो म्हणजे पाकिस्तान. त्याचबरोबर मित्रांनो, राजस्थानच्या बाउंड्रीला पाकिस्तानची जी बाउंड्री लागते त्याचा एरिया आहे एक हजार सत्तर किलोमीटर, ज्याला रेड क्लिफ लाईन असं संबोधलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही हा समोर जो नजारा बघताय तो सुरतगडचा, राजस्थानमधील सुरतगडमधला सनसेट पॉईंट आहे. आणि राजस्थानचं भौगोलिक विशेषता जर बघितली तर पश्चिम दिशेला थार वाळवंट आहे आणि त्याचबरोबर राजस्थानमध्ये घग्गर नदीचं अंतिम टोकसुद्धा या ठिकाणी आहे. याचबरोबर राजस्थानमध्ये भरपूर असे ऐतिहासिक किल्लेसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर पर्वतश्रेणीमध्ये पर्यटन केंद्र एक आहे, त्याचं नाव आहे माउंट आबू, जे गुजरात साईडला आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, राजस्थानबद्दल ही थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बघत राहा मावळा आम्ही यूट्यूब चॅनल.